Good morning मित्रांनो, आज सकाळीच आपल्याला वांगीमधून आमचे जिवलग मित्र सोमनाथ साळुंकेचा स्नेक रेस्क्यूसाठी कॉल आला होता. मी तिथं गेल्यावरती सोमा बोलायला लागला की साप मलाच का प्रत्येक वेळी दिसतात? मग काय केलं, सोमाला घेतलं मदतीला साप शोधण्यासाठी. सोमाने जसा पत्रा हळूच उचलला तर सोमाला दिसला साप. मग सोमा का थांबतोय जवळ? मग काय, जाऊन बघतोय तर पत्रा जाऊन उचलला तर साप होता खूप मोठा. हा कोणता? इंडियन रॅट स्नेक, म्हणजे धामण जातीचा बिनविषारी साप. साप हा मोठा असल्यामुळे लोक याला खूपच घाबरतात. मग त्याला हळूच न लागता त्याला बाहेर घेतलं. बाहेर घेताच माझ्या हातातून सुटून गेला. तर लागले कालवा करायला की बाबा साप सोडू नको, तुला अजून एक पकडायचा आहे. मग जाऊन पुढच्या बिळामध्ये बेडकाला धामणीनं पकडलं होतं. त्याला व्यवस्थितपणे काढलं बाहेर आणि बाहेर घेऊन येतात त्यासनी त्याची माहिती सांगू लागलो. हा धामण आहे, बिनविषारी असतो, इथंच देऊ सोडून. मग सोमा ऐकतोय, सोमा म्हणायला लागला, ए बाबा साप ढिगाणा आहे तिथं, साप लांब घेऊन जावा तिकडं. सोमाला म्हटलं बरं ठिकं तर घेऊन ये. सोमान केलं धाडस, ठिकं घेऊन आला आणि जसं सापानं तोंडवर केलं दिलं, ठिकं दिलं टाकून. मग काय, सोमाका नंतर जवळ येतोय. मीच त्या सापांना ठिक्यामध्ये पॅक करून मानवी वस्तीपासून लांब निसर्गामध्ये सोडून दिले. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ हा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.